ताई, मी फुलपाखरू तर आहेच आहे, पण हे फुलपाखरू म्हणजे कसं आहे माहितीये, ते मी आता 58 वर्ष वय, म्हणजे मी म्हणते आता माझं वय 8 आणि 5 13 वर्ष वय आहे. कारण माझ्या ऑफिसमध्ये पण मला सगळेजण तेच म्हणतात, हा हे सगळ्यात कमी वयाचं पात्र आहे. खरं बघायला गेलं तर माझ्या ऑफिसच्या मुली माझ्यापेक्षा वयानं लहान आहे. म्हणजे खूप छान वाटतं ताई, तुम्ही कौतुक केलं. आणि अनुभव सांगायचं म्हणजे असं वाटतं की कदाचित आपण आपला अनुभव जर दुसऱ्यांना सांगत गेलो तर दुसऱ्यांमध्ये पण कधी तो बदल करायची त्यांच्यामध्ये पण वृत्ती जागरूक होते, त्यांच्यामध्ये थोडासा म्हणजे संयम पण येतो की नाही हे हळूहळू होणार आहे, ह्या जर एवढ्या वयाला करू शकतात तर आम्ही सुद्धा हे करू शकतोय. मी सुषमा वंजारी, सांगलीत राहते आणि बाय बॅकग्राऊंड मी आरोग्य खात्यात काम करते, लॅब टेक्निशियन म्हणून काम करते. लॅब टेक्निशियन म्हणून काम करते म्हणजे आमच्याकडे जे रक्ताचे रिपोर्ट वगैरे येतात, आम्ही जे काही पण तपासण्या करतो त्याच्या अनुसरून आम्हाला बऱ्यापैकी त्याचा आणि त्या आजाराचा संबंध माहीत असतोय की हे असं आहे तर हे असं आहे, ते तसं आहे. आणि खरं सांगायला गेलं म्हणजे स्वतःचं आरोग्य बिघडत आहे ह्याची जाणीव असून सुद्धा त्याच्यावर काम करायचंच माहीत नव्हतं. वाढत्या वयासोबत आणि मेनोपॉजच्या दरम्यान माझं वजन वाढत चाललं होतं. वजन तर वाढलं ते वाढलं, पण त्याच्यासोबत मला जे गुडघे दुखत होते ना त्याच्यावर मी पूर्णपणे दुर्लक्ष करत होते. मला वाटायचं की मी जास्त वेळ बसते म्हणून माझे गुडघे अवघडून जात आहे, अकडताय. तर त्याचा आपला साधा सोपा का उपाय काढला की आपलं मस्तपैकी कमीत कमी हालचाल करायची, फक्त खुर्चीवरच बसायचं, असं बरंच मी करत गेले. हा माझा फोटो दिसतोय की मी हा एक वर्षापूर्वीचा एका झेंडावंदनला काढलेला फोटो आहे आणि 23 ऑगस्ट 23चा आहे. हा दुसरा फोटो आहे, त्याच व्यक्तीबरोबर काढला आहे ऑगस्ट 24 मध्ये. 3च महिन्यामध्ये मला डॉक्टरांनी माझं लिगामेंट इंजरी झाली, माझे गुडघे दुखत होते आणि मी गुडघ्याचं ऑपरेशन करायचंच ठरवलेलं होतं. आणि त्याच दरम्यान कदाचित काहीतरी पुण्यकर्म असतील म्हणून मला मी गाडीवरनं पडले, लिगामेंट इंजरी झाली. म्हणजे काय झालं की आपलं ऑपरेशन पुढे पोस्टपोन झालं. ऑपरेशन पोस्टपोन झालं, डॉक्टरांच्या वाऱ्या सुरू झाल्या. त्यातच एक डॉक्टर असे भेटले की ज्यांनी मला ठाम निर्णय असा सांगितला की ते गुडघ्याचं ऑपरेशन नंतर पहिलं हे तुझं वजन कमी कर. आणि वजन कमी करताना त्यांनी मला स्विमिंग आणि सायकलिंग असे 2 उपाय सुचवले. घरात सायकल पण घेऊन आले, पण दम लागत होता, त्याच्यामुळे ते बंद केलं. स्विमिंग येत होतं, 10-15 वर्षापूर्वी शिकले होते, परत स्विमिंग सुरू केलं. पण स्विमिंग करताना एक जाणवलं की आपलं शरीर थकत आहे.
आपण एवढं शरीर थकून जातंय आणि कदाचित माझे मसल्सच लॉस होत होते, हे पण काहीच माहीतच नव्हतं. मुलं म्हणायची, आई व्यायाम करतेस तर प्रोटीन खायला पाहिजे. आता खरं म्हणाय बघा, आरोग्य खात्यात काम करणाऱ्या व्यक्तीला प्रोटीन काय खायचं हेच माहित नाही त्याला. किती म्हणजे अजब आहे की नाही माझं काम. आणि हे प्रोटीन खायला पाहिजे म्हटल्यावर आता मला फक्त पनीर आणि दूध आणि अंडी, तीनच गोष्टी मला माहित. आता अंडी तर मी खात नाही, दूध मी का खात नव्हते तर मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता. काकडी, गाजर, टोमॅटो हे का खात नव्हती की त्याच्यामध्ये आपल्याला किडनी स्टोन आहे हे आपण खायचंच नाही आपल्या आयुष्यात, आपण त्याला हद्दपारच करून टाकलं होतं. आणि मी सुद्धा ना तुम्हाला सांगते की माझ्याजवळ जे रुग्ण यायचे ना, डायबिटीसचे म्हणा, बीपीचे म्हणा, ते लोक 4 दिवस झाले गोळी खाल्ली नाहीये. ए तुला कुठल्या देवानं सांगितलेलं आहे रे, वरचा देव जरी खाली आला तरी तुझी डायबिटीसची गोळी बंद करू नको, कारण हे रोग असे आहे की जे आपल्या सोबत तिरडीवरच जातात. हा असा माझा गैरसमज होता बरं का. जो गैरसमज माझा शतायुषी परिवारमध्ये आल्यावर गेलेला आहे. मला त्याच दरम्यान जसं मला थकवा, माझी बदली झाली, वाडीला झाली, नरसोबाच्या वाडीला माझी बदली झाली. त्या एकतर 25 दुनी 50 किलोमीटर बसचा प्रवास, पाय तर उचलता येत नाही, शरीर तर एवढं बोजाड, आणि त्याच्यामध्ये पण त्या 35 पायऱ्या वर चढायच्या म्हणजे मला जवळजवळ 15 ते 20 मिनिटं लागत होती. माझा जेवणाचा डबा मी इतरांना सांगायची की बाबा एवढा माझा डबा जरा वर नेऊन दे मला दुसऱ्या मजल्यावर. आणि त्याच दरम्यान मला तिथे माझे कोच भेटले, त्यांनी मला शतायुषी परिवाराची ओळख करून दिली. आणि मला एकच फक्त जाणवलं की काही पोषक द्रव्य आपल्याला मिळणार आहे, हे आपण सुरू करूया. आणि मग मी आता स्विमिंग तर करतच होते, पण त्यासोबत मी चक्क वर्कआउट चालू केलं बरं का. वर्कआउट सुरू केलं, मला जसं झेपेल तसं मी करत गेले. बघा, जी व्यक्ती फक्त संध्याकाळी स्विमिंग करून थकत होती ती व्यक्ती सकाळी वर्कआउट, दिवसभर ऑफिस आणि संध्याकाळी स्विमिंग करून घरात परत येत होती. 2 टाइमचा शेक, सकस संतुलित आहार घेत होते, दुपारी जेवण करत होते. हळूहळू माझ्यामधले बदल सांगते की मी सकाळी 7 वाजता उठणारी व्यक्ती हळूहळू मी माझ्यामध्ये टायमिंग पुढे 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 आणत मी 5 वाजता उठायला चालू केलं. वर्कआउट जॉईन करायला लागली, ऑफिसला वेळेत जायला लागली. माझ्यामधले बदल बघा की मी जे एकच चपाती आणि भाजी एवढा माझा छोटासा टिफिन डबा होता, त्या डब्यामध्ये माझा बदल झाला. मला जसं जसं शतायुषी परिवाराकडनं मार्गदर्शन मिळालं त्याप्रमाणे मी माझ्या आहारामध्ये बदल केला, माझ्या व्यायामामध्ये पण बदल झाला.
आणि ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणजे 3 महिन्यामध्येच माझं 15 किलो वजन कमी आलं. माझे गुडघे असे सुजलेले होते, फक्त गुडघेच सुजलेले होते, माझे तळपाय सुजलेले असायचे. मला टेनिस एल्बो होता, मला किडनी स्टोन होता, बीपीची गोळी चालू होती. आणि हळूहळू सांगते ना, ज्या व्यक्तीला पाणी प्यायचं माहित नव्हतं ते योग्य प्रमाणात पाणी प्यायला शिकले. हे पाणी प्यायचं पण कोण शिकवलं तर शतायुषी परिवाराने शिकवलं. डॉक्टर म्हणा, घरातले म्हणा, सांगायचे अगं तुला किडनी स्टोन आहे, पाणी पित जा, पाणी पित जा. इथे सकाळी एकदा घरात पाणी पिलं की जेवल्यानंतर लिटरभर बाटलीमधलं 2 घोट पाणी प्यायचं आणि बाटली परत घेऊन यायची. म्हणजे ही परिस्थिती होते. आता नाही, आता जवळजवळ माझ्या बरोबर 2.5 लिटर लिक्विड असतंय, जेवणाचे 4 डबे असतात आणि एवढं सगळं आनंदाने बसून संपवते. ऑफिसमध्ये जणू काही मी फक्त खायला आणि प्यायलाच जाते का काय असं इतरांना पण वाटतं. बीपीची गोळी बंद झाली, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम तर कुठे पळून गेला कळाला नाही. नी रिप्लेसमेंट नाही असं मला माझ्या ऑर्थोच्या डॉक्टरांनी सांगितलं. मला खरं माझी हाडं ठिसूळ झालेली होती. जे कॅल्शियम औषधाच्या स्वरूपात मी घेत होते ना, ते माझं शरीर ग्रहण करू शकत नव्हतं, ते शोषू शकत नव्हतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की कॅल्शियमची जी कमतरता आहे ती हाडांमधून शरीर पूर्ण करतंय. हे सगळं आरोग्याचा रेडिओ ऐकला ना म्हणून कळालं की आपल्या शरीरामध्ये काय काय म्हणजे झालेलं आहे. हे सगळं हळूहळू दुरुस्तीला आलं. आपले जे काही एफ2 फ्युल आहे, म्हणजे आपलं जे सप्लिमेंट्स आहेत ते सगळे मी सुरू केले. आणि आता मी माझ्या पायावर पळते, नाचते. आणि खरंच मॅम तुम्ही म्हणतात ना तसं स्वतःला कधी आरशात न बघणारी व्यक्ती, मळकट कळकट कपडेच म्हणायचं त्याला, जाऊ दे त्या बाईने धुतलेले ते कपडे घालायचे आणि तशाच कपड्यांवर उठून आपला स्वयंपाक करत होते. आणि माझ्यामधला हा एक मोठा बदल म्हणेल की मी सकाळी उठल्यावर आंघोळ केली की ऑफिसचेच कपडे घालते आणि तेच कपडे घालून मी स्वयंपाक करत असते. पहिले मी म्हणायची, ए बाई ते पिक्चर मधल्या आणि ते सिरियल मधल्या नट्यांना जमतंय, छान छान कपडे घालतात आणि स्वयंपाकाला उभ्या राहतात, कपडे खराब होत नाही का? पण नाही, माझे कपडे कधीच खराब होत नाही. मी सकाळी जे आवरलेली असते 5:30 5:45च्या दरम्यान, त्याच याच्यामध्ये मी दिवसभर संध्याकाळपर्यंत तशीच फ्रेश असते. मला परत ऑफिसला जाताना तयार व्हावंच लागत नाही. आणि स्वभावामध्ये पण बदल होत गेला ताई. चिडचिड होत होती का तर शरीर साथ देत नव्हतं, शरीर साथ देत नव्हतं, त्याच्यामुळे मन कायम त्रासलेलंच असायचं, चेहरा सुद्धा त्रासिक असायचा. आता तसं नाहीये, आता चेहऱ्यावर कायम हास्य असते आणि छान आनंद मिळतोय. आणि काही काही लिहायला शिकले. आणि प्रत्येक वेळेला असं म्हणेल की जेव्हा एक्सपिरियन्स सांगायचं असतं ना, खूप काहीतरी मनात चाललेलं असतंय आणि सांगताना काहीतरी वेगळंच सांगते. म्हणजे काय की हे शब्द पण वाढत असतात. आणि आरोग्याच्या रेडिओमध्ये जे आपल्याला बोधकथा सांगतात, तत्वज्ञान सांगतात, बाकी सगळेजण जे आपल्याला वेगवेगळ्या आजारांवर, शरीराच्या आतल्या आंतरिक बाबींवर जे काही विचार सांगतात, ते रोज रोज ऐकले की आपोआप स्वतःमध्ये बदल होतो, होतो आणि होतोच. माझ्यासारखा अगदी मी म्हणेल की मी अगदी अडेल टट्टू माणूस स्वतःला अजूनही मी म्हणते, माझ्या ओढलेल्या लाईनीवर लाईन ओढायची नाही, असं माझं ऑफिसमध्ये ठाम बोलणं. आणि अजूनही तुम्ही ऐकत असाल की माझे वाक्य अजूनही थोडे कडक आहे, त्याच्यात अजूनही मृदुता नाहीये. म्हणजे हा मृदू स्वभाव थोडा स्वभाव झालाय, पण अजून शब्दांमध्ये कठोरता आहे. आणि अजूनही मी लोकांना ह्या पद्धतीनेच बोलते, पण ते बोलून झालं की नाही मला लक्षात येतं आणि मी लगेच वळत्यावर घेते आणि त्यांना हसून बोलते, असं नाही ग, असं आहे, हे इथे चुकतं म्हणून मला एवढ्या कडक शब्दात बोलावं लागतं. खूप काही बदल झालेले आहे. माझी नातवंड, माझी मुलगी, माझा मुलगा हे पण सकस संतुलित आहार घेतात. माझे मिस्टर, आमच्या दोघांमध्ये मी म्हणते कधी वादाचं कारण म्हणजे कदाचित मीच होती, उगीचच ठिसफिस करायचं आणि हे ठिसफिस केल्यामुळे कदाचित वाद होत असतील. आणि त्यांचं आरोग्य म्हणजे बरेच जण मला म्हणतात ना, अरे तुझ्यामुळेच त्यांना साखर झाली असेल. मग माझ्यामुळे साखर झाली की नाही हे परमेश्वरालाच माहीत, पण मी असं म्हणते की त्यांचं सुद्धा 52 युनिट इन्शुलिन आज त्यांनी 15 युनिटवर आहे. त्यांची थायरॉइडची गोळी बंद झालेली आहे. त्यांनी इकोस्प्रिनची गोळी घेतात, ती पण त्यांची कमी झालेली आहे. ओपन हार्ट सर्जरी आहे त्यांचं, म्हणजे 15 वर्ष झाले त्यांची ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे, तरी सुद्धा ते सकस संतुलित आहार रात्रीचा पण घेतात, सकाळचा पण घेतात आणि त्याच्यासोबत इन्शुलिन घेतात. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं, म्हणजे पहिले माझी समज होती की साखरेच्या गोळ्या घेतल्या ना की त्याला पाटीभर खायला पाहिजे. आता मला कळतंय त्याला पाटीभर खायची गरज नाहीये, त्याला वाटीभरच खायचंय. वाटीभर खा, सकस खा, संतुलित खा, तेवढं इन्शुलिन, तेवढे आपल्या ज्या गोळ्या आहे. लोकांना असा गैरसमज असतो की मी आजारी पडले, मला एवढ्या गोळ्या औषध चालू आहे तर मी खूप खायला पाहिजे. खूप नाही, जेवढं शरीराला जे पोषक द्रव्यांची गरज आहे तो आहार जर का तुम्ही घेतला तर तुमच्या गोळ्या औषधांना ते पुरेसं आहे. Thank you ताई.